मला एक कविता आठवतीये कुसुमाग्रजांची. ओळखल्यात का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली गजाचा. सर कारभारणीला घेऊन गंगेसर आता लढतो आहे, चिखल का काढतो आहे, पैसेच नको सर मला, थोडा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही पणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, अशी परिस्थिती या इथल्या लोकांची झालेली आहे.
सोडू ना तुम्ही तिथं दिलं, शाळेत दिलो, देवळात दिलो, असं माल करू नका. आमचं
तुम्हाला सांगायचं की आलेला माल कोणतं दुसरं घेऊन जात आहे आणखी.
हा हा असं घेऊन गेले बघा. शहरात पाणी शिरलेलं आहे, त्यांच्या घराघराला नेऊन पोच करा.
हम्म.
मी उपाशी राहू दे नाही तर मरू दे, आमचा काय विचार हे नाही आम्हाला, फक्त आमचं लेकर जतन होऊ दे. आतरून बितरून काय बी नाही आम्हाला खायला, पण रात्रीच काय आम्ही खाल्लेलंच नाही.
उपाशी आहे.
हा,
काय नाव तुमचं?
हमारा नाम कल्पना मलकर सिद्ध शिलेनी आहे.
हम्म. कुठं आहे हे तुमचंच घर आहे का?
हा, हे आमचंच घर आहे.
काय काय झालं म्हणजे कसं झालंय काय?
मग सगळंच भिजून गेलं, काय आम्ही येत नाही असं म्हणून आम्ही काय केलं, काय आणलेलं नाही माल, सगळं आतच ठेवलेलं होतं.
हम्म.
तिथं येऊन बघा, हे सगळं जागा मी हे केलं होतं, पाणी येत नाही म्हणून सगळं आता मी कायच काढलं नव्हतं, तसं ठेवलं होतं.
हम्म. हम्म.
एकदमच पाणी मापुरून सगळं निघून गेलं, भिजले सगळं.
हम्म. किती झाले आता त्याच्यामध्ये काय काय होतं?
सगळं ज्वारी, गहू, पीक काय असलेलं खायचं प्यायलं, सगळं तांदूळ बिंदूळ काय असलं सगळंच मटेरियल होतं घरात.
हम्म. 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 हम्म.
आम्ही खायला काय बी नाही, आता काय देवळात द्यायला लागलं तेच खाऊन बसायला लागलो आम्ही. काय खाल्लेलं ना काय नाही अजून. खायचं बायचं काय आमचं घराचं सगळं गेलेलं बघायचं म्हणून आम्ही देवळाकडे पण गेलेलं नाहीये, तिथं सगळं स्वच्छता करत बसलो.
हम्म. हम्म. मग आता हे दोन तीन दिवस आणखीन लागेल पाणी कमी व्हायला, कसं उद्योग?
अजून तीन दिवस जाते.
काय करायचं आता, बघायचं देव कुठं हे करते बघायचं. काय दिलेलं आणून घरात पुत्र दिलं खातो, नाही दिलं तर आम्ही आमचं घराच लागलंय, खायचं पोटाचं लागलेलं नाही.
हम्म.
लेकरं बाळाचं एवढं आम्हाला दिलं तर बस, आम्ही उपाशी राहू दे नाही तर मरू दे, आमचा काय विचार हे नाही आम्हाला, फक्त आमचं लेकर जतन होऊ दे.
हम्म. हम्म.
मग आम्हाला काय असलेलं पोटाला एवढं देऊ दे सगळं. आतरून बितरून काय बी नाही आम्हाला खायला पण नाही, काय बी नाही.
हम्म.
हे सगळं आमची किती वस्ती आहेत सगळ्यांना काय पण नाही.
हम्म. किती आहे?
तिथं काय तर एक पन्नास वस्ती आहेत,
आता सध्या कुठे आहेत सगळे लोक?
सगळे एका एका घरात जाऊन आम्ही राहिलेलो वर.
कोणाच्या घरावर?
इथंच आमच्या पाहुण्याचे घर, म्हणजे भावकीचे लोकांचे, पाहुण्याचे म्हणजे आम्हाला काय पाहुणे लागत नाही.
रात्री जेवणाची व्यवस्था कशी आहे?
त्यांनी त्यांनी काय आम्हाला चहा पाणी तेवढंच केलेलं आहे.
रात्री जेवणाची व्यवस्था कशी आहे रात्री?
तर रात्रीच काय आम्ही खाल्लेलंच नाही.
उपाशी आहे.
हा, खरा नवरात्रीच आहे, तिथं जाऊन आम्ही कवा खायचं, लांब होत आहे. आणि मग लेकरं सोडून जायचं कसं, बारके बारके लेकरं सोडून.
आता हे सगळं आता सगळे हे पाणी थांबलेलं आहे. काय शेत होतं का सगळे शेत?
सगळं शेत आहे.
हा, शेत आहे ते सगळं ऊस आहे, शेत आहे.
याच्यामध्ये ऊसा आहे,
हा, आहेत ऊस, भरपूर ऊस आहेत.
म्हणजे आता ऊसाच्या वरती पाणी गेलेलं आहे.
हा, ऊसाच्या वरती पाणी गेलेले.
हम्म.
सगळं ऊसाचं.
शेतामध्ये तुम्ही आधी काम करत होता या ठिकाणी?
हा, ह्या ठिकाणी आमचं शेत हे काय आहे ते खुरपणं जायचं याचं इथंच वाट होत.
हम्म.
हे नाला आहे, एक नाला इथं पाणीचं.
नाला आहे का?
हा, ओढा आहे, बारका आहे.
हम्म.
ते बारकं भरून सुद्धा एवढं पाणी इकडे आलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, आम्हाला असं अगोदर आलत पाणी ह्या घराच्या कोपऱ्याला आलत, थोडं येत नाही असं वाटलं होतं मला.
हम्म, हम्म.
आम्ही म्हणून काही पण उचललं नाही माल, एकदमच शिरून टाकलं रात्र रात्र.
हम्म, हम्म. बर बर बर.
आम्ही रात्र रात्र शिरल्या बरोबर आम्ही इथं वर टेकडीवर येऊन.
किती आहेत लहान मुलं? की वय काय त्यांचे?
पाच मुलं आहेत आमचे.
पाच मुलं.
हा.
किती वर्षाचे आहेत?
एक दहा वर्षाचा आहे, शाळेला जात आहे.
हम्म.
एक सतरा वर्षाचा आहे.
आता कुठे आहेत सगळे?
सगळं एक अं, तिथं वर आहे त्यांच्या घरात.
हम्म. साहेब काय करतायत?
साहेब काय हे असंच काम बाहेरच.
शेती करतायत.
शेती आम्हाला नाही, बाहेरच शेतातलं कोणाचे तर.
मग अवघड झाले की पाण्यानं अवघड करून टाकलंय की.
हम्म आम्हाला शेती नाही, आम्हाला राहायला घर पण नाही, आम्हाला शेती पण नाही.
हम्म. हम्म.
आम्ही उगा असं कसं लोक येऊन राहिलेले आहेत आम्ही तसं राहिलेलो, काय पण नाही मग.
हम्म, हम्म, हम्म. तसंच पाण्या पावसानं पण पाणी बाहेर काढलेलं आहे.
हा, काय केलंच नाही आम्ही. काय आहे बघा जागा खोटं वाटलं तरी फोटो काढून घ्या. इथं आम्ही चंबू मारला बघा, हेच आहे.
बर बर.
हे काढून हे हे करून आम्ही राहून रात्रभर जागून हे केलं दोन दिवस. सोडून तुम्ही तिथं दिलं, शाळेत दिलो, देवळात दिलो, असं माल करू नका. आमचं घर कसं गेलेलं आहे तसं घर घर येऊन तुम्ही पोच करा मला.
घरात पाणी आलेलं लोक वेगळंच असतात, दुसऱ्या नेणार वेगळंच असतात.
हा, लोक ते खाणार लोक झालं वेगळं झालं. तर महापूर अगोदर पण आलेलं होतं.
आमच्या घरला अजूनपर्यंत काय आलंच नाही, काय दिलेलं तेवढं खाऊन.
खाणार लोक बिन लोकांना पाणी न गेलेले लोक सगळं खाऊन टाकले. तर आता मी काय करते, तुम्ही द्याच असलं तर कोणाच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्यांच्या घराघराला देऊन पोच करा.
घरा घरा येऊन दिले.